तर मित्रांनो, फायनली बाप्पाच्या निरोपाची वेळ झालेली आहे. सगळी तयारी झाले. बाहेर बघा, धमाल करण्यासाठी सगळे सज्ज झालेले आहेत. तर आता रात्री आम्ही फुल धमाल केलेली आहे. <laughs> मोठे बाप्पा पण आहेत, तिथे धमाल केलेली आहे. आता बाप्पाला आपल्या चला, सगळ्यांनी पाय वगैरे पडून घ्या.
आमच्या गौरीला पण तांदूळ ठेवलं होतं आणि गणपतीला पण ठेवलं होतं. काय केलं?
मग गौरीला पण ठेवतात आणि गणपतीला पण ठेवतात.
मग आम्ही काय केलं?
इथं अगरबत्ती नाही लावली.
नंतर ना लय वजन पडल.
वाटण म्हणता कोण भेटला का
ठेव आता, वाटून डबल वाटलास ना, ठेव आता.
हम्म.
वाटण कोण भेटला तर त्याला देऊ शकतो ना.
ए वा, खाली घे बाया. ए ए पुढे खाली घे आता. खाली घे बाई. ए आता खाली घे.
ताटात घे खाली, तिथं कुठे यायची परत जायचं काय.
आता मी त्या देवाला पर्यंत जाईन.
नाही, बरोबर आहे. आता तंद्री झालास तू.
डोक्यावर.
हो. मोरया. सावका सावका. हा दिवा आणि तो ही काढून ठेवा बाजूला. दिवा हा पाटाच्या हे हा दिवा दिवा काढून ठेवलात ना ह्याच्यात, त्या ताटात घेतला ना तरी चालेल, काय हरकत नाही. अगरबत्ती पण घे.
आहे आहे.
चला.
गणपती बाप्पा
मोरया. या पोरानू वाजवा रे. ए वनवाशानो, पुढे कुठे आता मागे या.
पुढच्या वर्षी लवकर या. हा. हा, जवळ जवळ या. हा, सावकाश पुढे. भाव्या. ऑपरेटर पुढं. कोणाकडं आहे? वा, खतरनाक. सावकाश, खाली बघा, दात पडतील. समीर. गणपती बाप्पा मोरया, मोरया, लवकर या. लाडू मोदक उंदीर मामा की. नाही, तांबडी तांबडी नाही आहे.
तांबडी चांबडी चमकते उन्हात, लाका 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 लाका.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया, लवकर या, घेऊन या. उंदीर मामा की.
सजवला फुलानी. श्रावण बाळा जातो काशीला, जातो काशीला. श्रावण बाळा जातो काशीला, जातो काशीला. माझ्या पित्याची कावड खांद्याला, कावड खांद्याला. माझ्या पित्याची कावड खांद्याला.
लाव्या.
हे माझ्या गणपती गजानना, गणराया मोरया, एकदंत महाबुद्धी, लंबोदर विनायका, तुझा प्रारंभ अन तुझा प्रारंभ प्रस्तुत करतोय शक्ती दुरा करून तुला वंदना. साऱ्या कार्यांची सुरुवात होते नाव मुरारी, तुझ्या बासुरीच्या ध्वनीवरती डोलते ही दुनिया सारी. बालनाथ तू परमेश्वर नारायण श्रीहरी, तुझ्या प्रेमाच्या लीलेमध्ये राधा झाली बावळी.
मोरया. करता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर अवटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित तुझ गौरी कुमरा, चंदनाची उंटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुणझुणते नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास राम पटपाये सदना, संकट पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. सोलती विक्राळा ब्रह्मांडी कंठ काळा धनी त्रिज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी भाळा, ते तुर्या जल निर्मळ वाहे जुळजुळ. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भौरा धनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनाच्या माळा, विभूषीचे उधळण शतकंठ निळा, ऐशा शंकर शोभे उन्मा वेगळा. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी देते सागर मंथन पै केले, त्या माझी अवची अर्धा पडले, ते वासु मन प्रसन्न केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणीवर मन सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन वाजव सुखकारी, शतकोटीचे बीज वाक्य उच्चारी, रघुकुल टिळक रामदासा अंतरी. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय. हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरवदने, सुरवरीश्वर वंदे तारक संजीवनी. जय देवी जय. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी शमले परंतु न बोलून काय, चरण डोळ्यान पायी नृप तुझे, प्रेमे आनंदन आनंद पूजन भावे वाळू म्हणे. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, सर्व मम देव. कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा पूजा करावा सकळ करोमि अर्चनं सकळ परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामकृष्ण. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी
मोरया. मोरया. लवकर या.
योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंतानंता, रघुनायका मागणेचे आता. जय जय रघुवीर समर्थ. हे मंजाय माझे त्या त्या स्थळी निद्रूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय.
मंगलमूर्ती
मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. पुढच्या वर्षी लाडू मोदक उंदीर मामा की. सावकाश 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 सावकाश. थांबा थांबा, आधी ए बाबानो, आधी हा बघा. ए ए, थांबा.
आणखी आणखी इकडे दाखव, तोंड दाखव इकडे, फोटो काढते काय?
हा बरोबर आहे, बरोबर. हा नाही पण मोरया मोरया.
खड्डा असेल तिथे ठेवा खड्डा. बाबू मग खड्डा असेल तिथे.
हा, गणेशाची तर खड्डा मोठा आहे.
हा.
मोरया.
मोरया मोरया.
मोरया. ए माली काढून टाका.
हा.
लवकर या, लवकर, एकदम लवकर या.
किती वाजता या?
महिना लवकर, वर्ष लगेच गेला पाहिजे.
रात्री 12 वाजून 1 मिनिटांनी या. हो, खालची माती आण जरा.
ओके हा.
बाबू, खालची माती आण जरा.
ए, हार वाहून टाका.
ऐक ना, तो ह्याचा फोन आलेला आता.
ए बाबू, हा घे, हा बाबू.
1 मिनिटांनी इथे या.
पाट घ्या, पाट घ्या. मोदक नेले.
हा, हा, टाक, टाक, हा बघ.
ए बाबा, टाका टाका. ए हा घे बाबू, हा मोदक ने दे.
देते इथं.
ए नाच नाच. इथं करा, मी नाचायचं जाते तरी असा ये.
नाही नाही नाही, तू पकड. तुला पण नाचायचं आहे?
नाही नाही. ए नाचा. ए अंक्या, नाच नाच.
दादा, प्रसादी घ्या. ए गण्या, नाच. ए गण्या, अंके नाच. प्रसादी घ्या, प्रसादी घ्या.
तर मित्रांनो, फायनली बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे आणि सगळी कार्टून मंडळी गँग आमची रिटर्न चाललोय.
Bye bye.
तर मित्रांनो, लवकरच भेटू आपण आपल्या नवीन व्हिडिओमध्ये.
बाय बाय.
तोपर्यंत मजेत राहा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी लाडू मोदक, उंदीर मामा की. चला मंडळी.